जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सुभाष चव्हाण, सातारा जिल्हा सिव्हिल हॉस्पिटल यांच्या मनमानी, भ्रष्ट व भोंगळ कारभाराबाबत माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन देण्यात आलेलं आहे की डॉक्टर सुभाष चव्हाण अ, यांचे मनमानी, भ्रष्ट, भोंगळ कारभाराबाबत त्यांचे तातडीने निलंबन करावं. खोट्या वैद्यकीय बिलावर सह्या करणे, छोटे मोठे ऑपरेशन, दिव्यांगाचे दाखले, मिटिंगच्या नावाखाली फोन न उचलणे, मुंबई व पुणे येथे बैठक आहेत याची कारणे देऊन कार्यालयात हजर न राहणे, अ, अनेक मशीन सिव्हिल हॉस्पिटलमधल्या नादुरुस्त आहेत, मृत्यूदर, माताबाल संगोपन या इतर कारणामुळे सिव्हिल हॉस्पिटलच आजारी पडलेलं आहे. लोकप्रतिनिधी असतील, पत्रकार असतील, सामाजिक कार्यकर्ते असतील किंवा नागरिक असतील यांनी वेळोवेळी तक्रार देऊनही त्यांच्या तक्रारीची दखल घेतली जात नाही. अ, एकोणीसशे दोन हजार एकोणीस साली सातारा जिल्ह्याला मेडिकल कॉलेज मंजूर झाले. तसा शासन निर्णय दोन हजार एकोणीस साली झाला. शासन निर्णयानुसार ज्या जिल्ह्यामध्ये मेडिकल कॉलेज मंजूर होऊन ते सुरू होते त्यावेळी जिल्हा शल्यचिकित्सका यांचा कार्यभार हा संपुष्टात येतो, ते पदच बरखास्त होतं. गेले तीन वर्ष मेडिकल कॉलेज मंजूर झाल्यानंतर अधिष्ठाता म्हणजे कॉलेजचे डीन यांची पोस्टच या ठिकाणी भरलेली आहे, त्यांच्याकडं हा सिव्हिल हॉस्पिटलचा कारभार द्यावा अशी मागणी मी अ, माननीय अ, जिल्हाधिकारी यांच्याकडे केलेली आहे. जिल्ह्यात कर्तव्यदक्ष अधिकारी असणं गरजेचं आहे, कारण हा जिल्हा हा मुख्यमंत्र्यांचा जिल्हा आहे. याबाबत जिल्हा शल्यचिकित्सक यांचे निलंबित करून पदाचा चार्ज कॉलेजचे डीन आदेशी यांच्याकडे तात्काळ द्यावा आणि अ, असे न झाल्यास एकोणतीस ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी माननीय नामदार एकनाथ शिंदे, मुख्यमंत्री साहेब महाराष्ट्र राज्य यांचे दरे तालुका महाबळेश्वर येथील निवासस्थानासमोर मी एकोणतीस ऑगस्टपासून आमरण उपोषणाला बसणार आहे, असं निवेदन माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडं विविध नमुन्यात सादर केलेलं आहे. धन्यवाद.